मलाच टेन्शन आलं, म्हटलं आता काय झालं माझ्या मोबाईलला काय माहिती, अचानकच असं खूपच लो झालं. Hello everyone, good afternoon. Shraddha's vlog number 1मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आता ना दुपारचा 1 वाजलेला आहे. मी आत्ताच आहे ना बाहेर गेली होती. बाहेर म्हणजे ना आता तुम्ही रेग्युलर व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे यांच्या ना डेंटिस्ट म्हणजे दातांचं ट्रीटमेंट वगैरे झाली होती. पण एक ट्रीटमेंट झाली म्हणजे त्याला कॅप वगैरे बसवली आणि ना त्याचा इफेक्ट दुसऱ्या याच्यावर झाला. मग आपल्याला जी अक्कलदाढ वगैरे असते ना, मग ती पण खूप दुखायला लागली. ती पण म्हणजे तिच्यावर थोडंफार ना इफेक्ट झाला आणि मग ती दुखायला लागली, ती सुजली रात्रीतून खूप आणि तिला ना गाठ वगैरे तयार झाली होती. त्यामुळे ना ती म्हणजे हे काल दवाखान्यात जाऊन आले, एक्सरे वगैरे काढला होता आणि मग आज आहे ना डॉक्टरने बोलवलं होतं. मग ती दाढ आता आज काढून टाकली, अक्कल दाढ. दाताचं दुखणं यांच्या मागचं काही संपत नाही. आता दाढ तर ती काढून टाकली, म्हणजे अक्कल दाढ आम्ही काढून आलो, आता जस्ट घरी आलो. बघा आजची देवपूजा, आज आहे गुरुवार. तर मी सर्व काही आवरून गेली होती, पण आहे ना भांडे माझे बाकी होते, कारण की सकाळी पाणी वगैरे येऊन गेलं. पण मग दवाखान्यामध्ये ना 11:30 वाजता जायचं होतं, 11:30ची अपॉइंटमेंट होती. तर म्हणून मग पटापट गेली. भांडे वगैरे अजून बाकी आहेत आवरायचे आणि कालचा व्हिडिओसुद्धा मला अजून थोडासा एडिट करायचा आहे, अपलोड करायचं आहे, असं आहे. आणि आता मग आपण दाताच्या दवाखान्यामधून आलो ना की डॉक्टर आपल्याला ना 10 मिनटानंतर आईस्क्रीम खायला लावतात. त्यासाठी ना मग आम्ही येताना आईस्क्रीम घेऊन आलो. बरंच काय काय म्हणजे थोडंफार सामान आणायचं होतं. किती दिवसाचं मला मॉइश्चरायझर भेटत नव्हतं, खूप दुकानांमध्ये फिरली पण काय माहीत नाही नेवियाचं मॉइश्चरायझरच भेटत नव्हतं. त्यासाठी मग आज ते पण घेऊन आली. आणि आमचे जे आईस्क्रीमचे कप, आईस्क्रीम कुठे?
आईस्क्रीम फ्रीजमध्ये.
काढ ना मग आता.
थांब ना, घेऊन घेतो.
हा घे. तर आहे ना दरवेळेस ग्रीन पिस्ता आणायची ना, तर आज कोणतं आणलंय? काजू, नाही नाही, काजू अंजीर आणले.
बदाम. काजू. काजू.
काजू अंजीर, हां.
अंजीर.
तर काजू अंजीर फ्लेवरचं ना आईस्क्रीम आणलं आहे. तर म्हटलं चला आता यांना ना 3 वाजता परत द्यायचे, आता पण द्यायचे. मग आणले. आता शौरूचं चाललं आहे आईस्क्रीम मस्तपैकी कपमध्ये धुतोय. आईस्क्रीम खायचं आहे ना, त्यामुळे मग कप वगैरे धुतोय. असं जर काही काम सांगितलं तर करणार नाही, हो की नाही शौरू?
मग हो.
मग तर शौरू घरीच होता, बाहेर खूप ऊन आहे. आजही ना मी मस्त असं एक ब्लँकेट धुतलं मशीनला, दुलही धुतली आज आणि बाकीचे कपडे वगैरे सर्व काही हाताने धुतले होते. तर चला आता आईस्क्रीम वगैरे बघा शौरू तुम्हाला दिसत असेल. आवर काढ पटकन, अजून भांडे भरपूर पडलेत, भांडे घासायचे. त्याच्या आधी ना आता पहिले मुगाची खिचडी पण लावायची. तू खाणार आहे का? पप्पांना खिचडी लावायची, साधी सिंपलवाली खाशील ना?
मी खाणार. खाणार.
पहिले आता आईस्क्रीम देते, आम्ही सर्वजण आईस्क्रीम घेतो आणि मग मुगाची खिचडी लावतो. चल दाखव मला एक मिनटं, कोण काजू बदाम आहे का काजू अंजीर बोलली मी? हां काजू अंजीरच आहे. कर.
काजू बदाम कधी
ओपन करता येते का नाही?
त्यावेळेस केलं होतं.
हळूचा का, हळूच लागून जाईल. टाकायच्यात हळू हळू हळू. छान आहे रे, टेस्टवरनं तर छान वाटतं.
माझं आहे ना?
हळूहळू ह्याच्यात पण टाक थोडं.
एक मिनटं, पहिले सगळं ग्लासांमध्ये.
हळू जरा, इतका जोर लावा लागतोय का?
कडक आहे खूप ते.
कडक आहे का?
ते व्हिडिओ शूटिंगचं हेच आहे.
पप्पांना पण दे चल.
आईस्क्रीम चांगले.
मग काय नाही आवडलं तुला? हो धरा. तर आता ना साधी अगदी मुगाच्या डाळीची खिचडी बनवते. जास्त गरम गरम खायचं नाही, जास्त थंड पण खायचं नाही, म्हणजे थंड खायचं थोडंसं, आईस्क्रीमच खायचं का तर ना तिथे ठणका लागला पाहिजे, पण आहे ना गरम वगैरे खायचं नाही. चहा वगैरे, चहा कॉफी 48 तास म्हणजे 2 दिवस काहीच घ्यायचं नाही असं सांगितलं आहे. तर आता ना फक्त जिरं, मोहरी, हिंग, लसूण आणि थोडासा कढीपत्ता, हळद याची फोडणी दिली आणि डाळ तांदूळ ना धुवून टाकले. तर ही खिचडी ते म्हणतात ना आजारी पेशंटला देतात, तर तशी ही खिचडी पण आहे ना गरम गरम खायला खूप छान लागते. आणि ना तुपामध्ये फोडणी केली तर आणि हळद वगैरे टाकली, तर एवढी साधी सिम्पलच चवीनुसार मीठ टाकलं आणि ना पाणी वगैरे ॲड केलं. आता म्हटलं खिचडी होतेच आहे तोपर्यंत ना लगेचच किचन ओटा खूप सारा पसारा होता, तर म्हटलं चला लगेचच ना भांडे वगैरे आवरून घेते, म्हणजे ना कुकरसुद्धा होईल तोपर्यंत. तर बघा खिचडी होईपर्यंत आहे ना मी सर्व काही होते नव्हते तेवढे सगळे काही भांडे घासून घेतले. हे बघा इथे भांडे घासून झाले. म्हटलं एकदा का पडलं ना की मग ते डायरेक्टली 4 वाजता त्याचा मुहूर्त लागेल, त्यापेक्षा म्हटलं खिचडी पण होते, मग लगेचच ना भांडे घासून घेऊया. आता कुकर बंद केला आहे, कुकर थंड पण झाला आहे आणि ना उपवास आहे माझा गुरुवार आणि मी आईस्क्रीम खाऊन घेतला. आता उपवासाला आईस्क्रीम चालतं की नाही चालतं तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा. तसं तर त्याच्यामध्ये काजू अंजीर जसं तुम्हाला सांगितलं तोच फ्लेवर होता, पण मला तर काय वाटत नाही चालतं का नाही चालतं. आई तर म्हणतात चालतं, दुसरं काही नसतं त्याच्यात, काय माहीत आता चालतं का नाही, पण जाऊ दे आता मी चुकून खाऊन घेतलं, मला काय माहितीच नव्हतं की आईस्क्रीम म्हणजे उपवास आहे हे माहिती होतं, पण असं वाटलं उपवासाला आईस्क्रीम चालत असावं. तर ठीक आहे, आता यांना देते खिचडी वगैरे काढून देते. आणि ना मी आता दुसरं काहीच केलेलंच नाही आहे. येता येता साबुदाणा आणायचा होता तो पण विसरून गेली. तर बघा आईने छान असा ना आंबा काढून ठेवला आहे माझ्यासाठी. मला म्हणे आता याला छान धू आणि तू पण खाऊन घे आंबा. तर मी आंबा खाणार आहे शौरूला आणि यांना खिचडी देणार आहे मुगाच्या डाळीची जी आता मी केली ती. आणि सकाळी मी टोमॅटोची चटणी आणि पोळी पण केली होती. हे बघा टोमॅटोची चटणी पोळी, कारण की ना दवाखान्यामध्ये जाताना जेवण करून जायचं होतं, त्यामुळे मग स्वयंपाक केलेला होता. आता चला त्यांना देते. खूप गरम होते, लाईट पण चालू आहे वरती, फॅन बंद आहे कारण की देवाचा दिवा आणि गॅसला पण हवा लागते. तर ठीक आहे चला आता त्यांना देते जेवायला आणि मी पण थोडंफार खाते. चला.
शौरुधर मस्त आहे कूलरची हवा खात. मस्त असता आंबा. चलो. मी थोडंसं खाल्ल्यानंतर आहे ना थोडासा आराम वगैरे केला. काम वगैरे सर्व आवरलं होतं. आता ना 4, 4:15 वाजले होते, तर आम्हाला बघा शेवया करायच्या आहेत. तर ना खरं शेवया या वर्षी काही करायच्या नव्हत्या, कारण की होत्या असं बोलल्या आई आणि मग आम्ही काही करायचं नाही असंच ठरवलं होतं. पण आता डबा वगैरे चेक केला आणि ना एक दोन वेळेस आता रसासोबत तुम्हाला जसं मी मागे दाखवलं होतं रस शेवया खातात. मग आई म्हणे एवढ्या काय आपल्याला वर्षभर पुरणार नाही, त्यासाठी ना इथे शेवयांसाठी ना गहू आईने धुतले, 2 पाण्याने स्वच्छ धुतले आणि आता ना निथळत ठेवलेले आहे. तर त्याच्यामध्ये ना तेल आणि मीठ लावून ना ठेवायचं, म्हणजे त्याच्यातून ना कोंडा जो असतो ना तो चांगला पडतो आणि आपली जी शेवई असते ना ती छान होते, असा लगदा वगैरे होत नाही, म्हणजे ते म्हणतात ना खूप असं हे होत नाही. त्यामुळे मग त्याला तेल आणि मीठ लावून ठेवलं. आता ना हे रात्रभर तसंच ठेवायचं. आता उद्या मी तुम्हाला दाखवेलच घेऊन जाऊ तेव्हा. तर आता ना इतर किचन ओट्यावरचा पसारा वगैरे आवरला आणि ना तेलाच्या बॉटल किटली वगैरे जे आहे ना ते सर्व रिकामं झालं होतं. मग आहे ना तेल वगैरे नसलं ना की मी घाईच्या वेळेस खूप हे होतं तेल काढायचं आणि ना हे पत्र्याचा डब्बा जो असतो ना आपला तो थोडं थोडं बघा काढण्यासाठी थोडं अवघडच जातं. तर तुम्हाला आता मागे दिसत असेल भांड्यांची पाटी, म्हणजे मी भांडे वगैरे सगळे काय आवरले. आता 5 वाजले होते, 5 सव्वा 5 म्हटलं चला तेल वगैरे सर्व काही काढून घेते. आणि ही बॉटल तुम्हाला मी दाखवली होती ना तेलाची, तर एवढी मला काही फारशी आवडली नाही, कारण की ना सर्व काही आपण तेल ओतल्यानंतर आहे ना सगळा ओघळाचा खाली येतो. कितीही आपण पुसलं ना तरी थोडाफार ओघळ खालीच येतो आणि बॉटल आहे ना सर्व काही खालून अशी तेलकट होऊन जाते, म्हणजे त्याच्या खाली ना कंपल्सरी आपल्याला प्लेट ठेवावीच लागते. त्यामुळे मला ही बॉटल काय फारशी एवढी आवडली नाही, पण ठीक आहे आता जेवढे दिवस जाईल तेवढे दिवस, कारण की जे वरचं जे झाकण आहे ना कचकड्याचं ते सुद्धा त्याचं म्हणजे एकदमच असं हलकं आहे, म्हणजे पटकन असं त्याला क्रॅक वगैरे जाऊ शकतं आणि अशी भीती वाटेल लावताना वगैरे. पण ठीक आहे आता बघूया किती दिवस जाते. तर तेल वगैरे काढून घेतलं, चहा पाणी माझं सर्व काही आवरलेला होता. आता मस्त फ्रेश होते मी. चला आता सगळं काय आवरून झालेलं आहे, 6 वाजलेले आहे, चहा पाणी वगैरे सर्व काही झालं आणि तुम्ही पाहिलं तेलाची बॉटल वगैरे पण आहे ना भरून ठेवली, कारण की मग ना सगळ्यातलं तेल संपलं होतं, ते सर्व काही काढून घेतलं. आज आहे ना मोबाईलने इतका त्रास दिला ना, व्हिडिओ कन्वर्ट पण होत नव्हता, व्हिडिओ अपलोड पण होत नव्हता. जसं घरी आली ना त्याच्यानंतर लगेचच व्हिडिओ ना एडिट केला मी, लगेच तो कन्वर्टला लावला. अक्षरशः 2 ते 2.5 तास लागले आज व्हिडिओ कन्वर्ट व्हायला. माहिती ना का काय झालं होतं. आणि ना मोबाईलचं जे आपलं असतं ना स्पेस ते सुद्धा खूप असं फुल झालं होतं. मी लगेचच डिलीट वगैरे केलं, यांना पण दाखवलं. मोबाईलसुद्धा ना एवढा हँग होत होता, स्लो चालत होता, एवढं सर्व काही केलं, सर्व काही डिलीट वगैरे केलं. म्हटलं आता ठीक आहे, आता आपण आहे ना म्हणजे कन्वर्ट पण झाला व्हिडिओ आणि म्हटलं चला आता पटकन आहे ना अपलोडला लावून देऊ. तर अपलोडला लावला, म्हटलं आता सर्व काही काम आवरून येते तोपर्यंत सगळं व्हिडिओ अपलोड होईल, बघून येते. नंतर बघायला आली तर व्हिडिओ अपलोडच होत नव्हता, म्हणजे अगदी एवढं एवढंसं झालं होतं, बाकी सर्व बाकीच होता. मलाच टेन्शन आलं, म्हटलं आता काय झालं माझ्या मोबाईलला काय माहिती, अचानकच असा खूपच स्लो चालायला लागला, हँग व्हायला लागला.
तर मग आता झाला अपलोड फायनली आणि मग आता चार्जिंगला लावलं. आज चार्जिंगसुद्धा इतकं स्लो होतं आहे, काय माहिती काय झालं, काय कळतच नाही. सकाळपासून खूप त्रास दिला मोबाईलने. आणि तुम्ही पाहिलं तर आता शेवयाचे गहू वगैरे टाकले. आई बाहेर आहे ना नारळ सोलताय. नारळाचं झाड आहे ना, तर मग घरचंच खोबरं वगैरे पण असतं, म्हणजे वापरते मी. तर आता बघूया संध्याकाळी काय भाजी वगैरे करायची. आता छानपैकी फ्रेश वगैरे झाली. आणि जसं तुम्हाला बोलले ना सकाळी की मॉइश्चरायझर मला भेटत नव्हतं नेव्हियाचं, तर आता हे जुनं आहे. मी दोन अशा डब्या आणल्या आज डायरेक्ट. किती फिरली, 2-3 दिवस मॉइश्चरायझरच भेटत नव्हतं. हे बघा, हे आणलं, दोन आणल्या डायरेक्ट. छोट्या साईजमध्ये होत्या, तर मग डायरेक्ट दोनच घेऊन आली. म्हटलं बघूया आता. तर ठीक आहे, चला आता थोड्या वेळाने तुमच्याशी बोलते, तोपर्यंत माझं इथे मोबाईल पण चार्जिंग होईल. तर चला. तर बघा आता माझा सगळा काही स्वयंपाक झालेला आहे. उपवास म्हटलं ना की हमखास वरणभात हा असतोच, म्हणजे गुरुवारी तरी असतोच. तर छान असं वरणभात बनवलेला आहे. वरणभात, कोबीची भाजी, पोळी, आंब्याचा रस तर असतोच, मी तुम्हाला काल पण बोलली. आणि बघा कोबीची भाजी बनवली मुगाची डाळ घालून. तर आता सगळा काही स्वयंपाक झालेला आहे आणि ना आता मी शौरूला जेवायला देते, मी पण जेवण करून घेते आणि पुन्हा तुमच्याशी बोलते. चला आता सगळं काही आवरून झालेलं आहे, जेवण झालं, आपलं जे रात्रीचं जे भांडे कुंडे जे असतात ना, किचनचं काम सर्व काही आवरलेलं आहे. आता फक्त ना स्किन केअर राहिले. तर मी स्किन केअर रात्रीचं काय करते तुम्हाला सांगते. तर काय नाही, आपण दिवसभरामध्ये काहीही चेहऱ्याला मेकअप करो अगर ना करो, पण आहे ना रात्री आपला फेस वॉश केल्याशिवाय आपण झोपायचं नाही. मग तुम्ही ज्या म्हणजे तुमच्या स्किनला जो पण काही कोणता फेस वॉश सूट होत असेल ना, तो फेस वॉश तुम्ही वापरा आणि फेस वॉश करा. फेस वॉश झाल्यानंतर मग आहे ना त्याच्यावर मॉइश्चरायझर अप्लाय करायला विसरू नका. कारण की कसं होतं ना, आपण हे वापरलं काय फेस वॉश वगैरे जरी वापरलं ना, थोडंफार बघा स्किन आपली थोडीशी ड्राय वगैरे होते. तर त्यासाठी ना मॉइश्चरायझर आपण लावायचंच लावायचं, म्हणजे आपली स्किन जी आहे ना रात्रभर छान अशी हायड्रेट राहते. आणि अंडर आय वगैरे जर असेल, म्हणजे काही जणींना असतात, तर मग तुम्ही त्याच्यावर सिरम वगैरे पण लावू शकता, म्हणजे रात्री झोपण्याच्या आधी. तर एवढंच मी करते, तर तेच आता राहिले. आणि झाले, असा होता आजचा दिवस. मोबाईल माझा आज म्हणजे देतोच आहे प्रॉब्लेम, काय झालं आहे काय माहिती नाही. तर ठीक आहे, चला असा होता आजचा गुरुवारचा दिवस, असा गेला पूर्ण दिवस, तुम्हाला सर्व शेअर केलं मी. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्लॉगमध्ये परत भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.